महानगरपालिका, RTO आणि ट्रॅफिक यांनी मिळून आम्हाला भिवंडीमध्ये 62 रिक्षा स्टँड मंजूर करून दिलेले आहे. त्यापैकी तीन बत्तीवर आमचं एक रिक्षा स्टँड आहे लाल बावट्याचं. तिथं तीन बत्तीवर तीन रिक्षा स्टँड आहे, पण तीन बत्ती रिक्षा स्टँडवर अवैध कब्जा काही गुंडांनी केलेला आहे. त्याबाबत आम्ही गेल्या वर्षभरापासून महानगरपालिकेला सांगतोय का आम्हाला रिक्षा लावायला प्रॉब्लेम होतोय, आमच्या रिक्षा रस्त्यावर येत आहेत, त्यामुळे तो अवैध कब्जा आहे तो हा तुम्ही हटवावा, असा एक वर्षापासून आम्ही यांना पत्रव्यवहार करतोय. जवळजवळ आम्ही 10 पत्र या महानगरपालिकेला, ट्रॅफिकना आणि सर्व प्रशासनाला दिलेले आहेत, परंतु आजपर्यंत काही त्यांनी कारवाई केलेली नाही. त्यामुळे आज आम्ही इथे 19 तारखेला त्यांना कळवलं होतं की आम्ही 9 तारखेपासून इथं अमुदत बेमुदत धरणे आंदोलन करतोय. त्यानुसार आम्ही आज इथं बेमुदत धरणे आंदोलन करतोय. आज जर आमचं या आंदोलनाची दखल जर या प्रशासनाने, महानगरपालिका प्रशासनाने घेतली नाही तर आम्ही उद्या 5 जण आमचे रिक्षा चालक आमरण उपोषणाला इथे बसणार आहेत. तसंच परवा दिवशी आमचे रिक्षा महासंघाचे अध्यक्ष आहेत असलम कबाडी यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की परवा दिवशी बुधवारी इथे पेट्रोल टाकून स्वतःवर आत्महत्या करणार आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही संपूर्ण भिवंडीतील रिक्षा चालकांना एकत्र करून आम्ही बुधवारी महानगरपालिकेचा रिक्षांचा घेराव करणार आहे.